हे आम्ही बच्चीला माहित नाही मी शाळेत काय काय केलंय. Dance, art and craft project. हे बघ, बघितलं पूरा गाव में.
Dance मध्ये तुम्ही पार्टी होते.
डुकराचे डुकराचे मांस.
कोण जीतेगा, अमरीश अमरीश या कुणाल? गुड मॉर्निंग माझ्या सगळ्याच इन मराठीच्या परिवाराला आणि welcome to all the new subscribers. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी पण मजेत आहे. आज आहे मंडे आणि हे बघा, सगळे उठून पळून जातात. मी आधी उठलोय आणि लेट उठणारे पळून जातात आणि अंथरूण माझ्याकडे करायला ठेवतात.
आम्ही एकाच घरात जातो, ऐकू येतं आम्हाला.
इवक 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 कशी Oviला बोलतोय मी.
लहान आहे ती.
Ovi पळून गेली लगेच. अंथरूण नको उचलायला.
लहान आहे.
हे बेसिक एटिकेट्स आहेत.
आपण दुसरं कधी मदत करतच नाही कधी.
नाही, अरे आज माझी फेवरेट भाजी आहे मटकीची.
नाही काय नाही.
बघू, आज माझी फेवरेट मटकीची भाजी आहे मस्त डब्याला. आणि हे बघा मोड कसे आले खाली, खालून मोड आलेत सगळे.
पनीर भुर्जी पण आहे.
चहा रेडी आहे. आणि काय पनीर भुर्जी आहे,
ती नाही, ती मटकी आहे.
पनीर भुर्जी वा. आणि गुड मॉर्निंग आहे.
Good morning.
इथे कोण आहे? ही बघ, हे ते हांतरून कोण उचलणार? तिकडून पळून आले ते. हा चला माझ्या बरोबर हांतरून कडे करायला जाऊ. चला, फालतूगिरी नाही, उठा चल थक द्या.
रोज असं वागवायला लागले तुम्ही मला.
रोज असं वागवायला लागलं तुम्ही मला. हांतरून कडे करा. चला लव,
वेगळं वागवताय तुम्ही रोज मला.
चला मदत. फ्रेंड्स असे असतात, फ्रेंड्स फ्रेंड्सला मदत करतात. चला अंथरूण कडे करूया.
पण असं नाही, नीट बोलता.
मग कसं? Okay okay Ovi baby, please अंथरूण घडी करायला मदत करा. आता बोललो, चला ओके, चला चला पटापट पटापट.
काय करू तुम्ही?
उषा उचलून ठेवून द्या तिथे. जा. कशी बोलते मला बघितलं, असं बोलायला लागले आणि तसं बोलायला लागले.
काय मलाच रागवता तुम्ही.
काय झालं?
कशी बोलते मला बघितलं.
मी काय नाही बोलत, पप्पा मला बडबडता याच्यासाठी.
आपण आता चाय एन्जॉय करूया. आणि फादर पण चाय पितो सकाळी सकाळी. सगळे mobile. Oh good morning, good morning, good morning. ना Oviला चार माणसं लागतात बघ. आज आई टाइम टेबल भरतोय हो.
दोन दोन ऍटलिस्ट एक माणूस लागतो मला.
एक कशाला लागतो पण?
स्कूलचं कोण करणार?
इंडिपेंडेंट बनायचं. बोला, इंडिपेंडेंट म्हणजे काय?
एकटं काम.
व्हेरी गुड, माहिती अर्थ कळतात सगळे. टाइम टेबल लावायला दोन माणसं लागायला लागली तर कसं होईल Ovi? जाऊ दे.
कसं म्हणजे काय, कधी कधी मी स्वतः बॅग पॅक करते, आई स्वतः.
मग आज आई कशाला इकडे? स्वतः आली मम्मी.
काय बघत बसलेली विचार मोबाईल मध्ये.
काय बघत बसले?
अरे टाइम टेबल मिळत नव्हता मला.
खरं सांगतो आई.
तोपर्यंत ती काहीतरी बघत होती वेगळं.
काही नाही.
पाऊस चालू झाला रे. चलो बायको, काय मदत पाहिजे?
काय तुला नाश्त्याला बसून अजून
आज पण डोसे बोललो होतो मी.
तुम्हाला नाही डोसा.
मला नाही, मला काय क्या
कढीपत्ता इडली.
कढीपत्ता इडली इडली काय व्हेरी is Ovi बेटा. बघ मी Ovi बेटा बेटा बोलतो आणि सकाळी कसे बोलत होते तुम्ही माझ्याशी. सॉरी बोला, माफ करतो मी.
Sorry.
I love you. आजचा नाश्ता आहे कढीपत्ता इडली. मम्मी माझे रिॲक्शन कॅप्चर करत आहेत त्या. मम्मी लाईव्ह रिॲक्शन बघ. काय काय हसताय तुम्ही? काय खाल्लंय?
डोसा.
हा डोसा जरा जोरात बोला ना.
डोसा. हा जोरात, तुझ्यासारखा माझा आवाज होता.
<laughs> ओवीने काय नाश्ता केला? मी अभी एन्जॉय करताय. काय खाते, काय खाताय?
ज्येष्ठ
ज्येष्ठ मध आवडलं ना? किंडर जॉय सारखं लागतं, मस्त असतं, लहान मुलांसाठी चांगलं असतं. ओवी एकदम माझ्या समोर खा पटकन, खा बघूया.
जवळ घे, वाटी जवळ घे.
हा डोळ्यात पाणी आलं तिच्या. हो फायनली एक्सपर्टची मदत लागलीच यांना.
हा, आपण बोलवलं होतं,
तू ए ए, आपण बोलवलं होतं.
आपण नव्हतं बोल आपण नव्हतं बोलवलं त्यांना, काय पण बोलू नका प्लीज.
आपण बोलवलं होतं का?
ठीक आहे, पण तरी पण एक्सपर्ट पाहिजेच ना.
मग आम्ही आहोत ना.
आता आम्ही हे ऍक्च्युली ओवीला शाळेत करायचं आहे.
आम्ही आहोत ना.
कार्ड पेपर तर फोल्ड करून हे सगळं शाळेत करणार ना ड्रॉइंग, अच्छा ते हाफमध्ये फोल्ड करून देणार आणि नंतर मग ह्याचे फ्लावर्स बनवायचे, तर मी दाखवतो त्यांना.
तिला फोल्ड करून द्या हाफ मध्ये.
ओके, हे तर हे बेसिक आहे.
येल्लो.
मी माझ्या शाळेत आहे ना आर्ट क्राफ्ट ह्याच्यात मला फुल मार्क्स मिळायचे.
फेकड आहे.
हे तुम्हाला माहितीये माझं आता माझ्या हे बघ,
तुमची हँडरायटिंग हँडरायटिंग घाणेरडी आहे तुमची. ड्रॉइंग मध्ये काय फुल मार्क्स मिळणार आहे?
हे आम्ही बच्चीला माहित नाही मी शाळेत काय काय केलंय. Dance, art and craft project, हे बघ बघितलं परफेक्ट.
Dance मध्ये तुम्ही पार्टी होते.
असं तसं नाही, पार्टी पार्टी असो पुढे असो होतो ना.
डान्स मध्ये तुम्ही पार्टी होते.
कशी इज्जत काढते रे सर्व माझी. आणि हो हा, आणि माझा एक प्रोजेक्ट केलेला तो मला खूप आठवत आहे. काय म्हणतात त्याला, ते सबमरीन मध्ये असतं ते काय रे, पाण्याखाली राहून वरचं बघतात ते, दुर्बीण नाही त्याला काहीतरी चांगलं नाव होतं, शी विसरलं.
दुर्बीण.
हा त्याचं
तर ते मी बनवलेलं, ते मी बनवलेलं घरी, घरच्या घरी. आणि तो प्रोजेक्ट बायनाकुलर नाही, बायनाकुलर्स नाही ती म्हणायची यार त्याला, यार विसरलो मी. तर कधी पण फोल्ड करताना असं असा बोट घेऊन जायचा आणि मग असं.
ते मला पण माहिती आहे. ते मला पण माहिती आहे.
ही मुद्दाम क्लोजअप घेते म्हणजे माझी चूक दिसली की बोलायला बाक्कन लई शहाणी.
ते मला पण माहिती आहे. ते मला पण माहिती आहे.
ठीक आहे, कधी पण असं करायचं, खूप जोडायचे आणि बोट आहे ना, कळलं का?
क्लोजअप क्लोजअप. ये तो मेरे बचपन के बात है.
आता आपण याचे कट करणार आणि फ्लावर बनवणार. तर कट करून घेतो, पॉज. मुद्दाम ती कॅप्चर करते म्हणजे फाटलं तर बोलायला एक कशी आहे रे मला इकडे माझं रिएक्शन कॅप हे असं असतं.
मम्मी फॅमिली
माणूस ना चांगलं करतो ते नाही, चूक पकडणार, चूक त्याला बोलत राहणार. थांबा, अरे आपण बी मला दिसत का नाही?
एक्सक्यूज
असं कोणीतरी हिचं रिएक्शन कॅप्चर करा, कशी विटी विटी तोंड करून. Perfect square, one two three. Brazil.
Beginners luck.
आता फुल कसं बनवायचं ते दाखव. सो फ्लॉवर बनवायसाठी पहिले हे असे जे छोटे पेपर आपण कट केले त्याला आधी हाफमध्ये, ट्रायंग्युलर हाफमध्ये
ओके.
ती वेळ लागतात एका फ्लॉवरसाठी, आमचे झाले पण असते एवढ्या वेळात बनवून.
ए एहसान फरामोश,
हो हो या,
आम्ही बोललोच नव्हतं एहसान फरामोश डझंट काउंट.
आणि नंतर परत हाफमध्ये फोल्ड करायचं. सो हे मग असं मधून धरून फोल्ड करायचं असं, मग हा उरलेला फोल्ड या साईडला. आता असं फोल्ड केल्यानंतर असं पेननी ड्रॉइंग करायचं. ड्रॉइंग माझी एवढी चांगली नव्हती पण मी तरी पण ट्राय करतो.
Very good.
ती क्राफ्ट पेपर वेस्ट करणार आहे तुम्ही.
ते असं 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 बेसिकली तुम्हाला कळलं असं करायचंय.
छी,
आता ती आणि कट करायची मग तिथून.
करायचे
बघितलं? ए मच्छर आहे बघ. सो असे आपण आता हे सगळे फ्लावर्स तिला कट करून देणार आहे आणि मग ते शाळेत घेऊन जाऊन चिटकवायचं आहे, बरोबर?
एवढे मोठे
ओके चला, thank you. So flowers cut करून झाले, Ovi ला फ्लावर कट करून दिलेत मी, आणि हा थोडा असा टेम्पलेट बनवून दिलाय मी. कलर तिरंग मीच इकडे मी विक्स वेपरबनी हा सर्कल काढलाय मध्ये आणि हे असे लाईन.
किती मी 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 आहे रे.
ओके, सो पहिले काय करायचं माहिती आहे ना, पहिले इकडे कलर करा, इकडे हे सगळं बनवा आणि मग फुल चिटकवा.
कलर.
शेख चिल्ली सारखं पहिले चिटकू नका, कळलं रे? बाप बाप होत आहे. कशी आहेत बघितलं? Thank you तरी बोला, एवढी मदत केली ती.
हा, thank you.
हा thank you. सगळे तयार झालेत, सगळे तयार नाही झालेत, आम्ही तयार झालोय, मी तयार झालोय. मला रेनकोट घालू का? पाऊस येईल? हा पाय पॅन्ट घालायला लागेल. हा चालेल. हेल्मेट पण पुसून ठेवलंय मी. ओके, माझी तयारी झालेली आहे. रेनकोट असा बांधलाय खालचा. ए होय बाय, चला ए बॅग पकडा. जय शिवराय. हो चला, मी चप्पल घालतो. ए लटकली. निघायच्या टायमाला सगळं शोधाशोध. मगातपासून सांगितलं होतं करा करा, त्याने ऐकलं.
आम्हाला तरी घेऊन यायची.
Bye bye.
Bye.
लय ओव्हर ऍक्टिंग करता असं वाटत नाही तुम्हाला कधी कधी? जय श्रीराम. बॅग द्या, कुठे गेली? गरम होते रे आज. बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामाची खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय. सो ए असं का बोलले कॅमेरा बंद अस- चालू असताना की मी नाही आवडत?
आहे ना.
मग मी नाही आवडत तुम्हाला? हा, मग मी जास्ती आवडतो का मम्मी?
मी कन्फ्यूज होतो तुमच्या दोघांबद्दल.
खरं सांगा प्लीज.
खरंच मी कन्फ्यूज.
काय नाही कन्फ्युज होत, बरोबर मी आवडतो, मला माहिती आहे.
अरे पण तुम्ही पण आवडतो, तुम्ही पण आवडत.
मी जास्ती आवडतो की नाही? खेळायला कोणाबरोबर जास्ती आवडतो
खेळायला तुमच्या बरोबर, तुमच्या बरोबर.
ना? हा, मग मम्मी बरोबर काय करायला आवडतं?
मी बरोबर ड्रॉइंग करायला
अच्छा, आणि डोकं कोण जास्ती फिरवतं?
लोक लोक बाबा जास्त.
हम्म. <laughs> अरे मम्मी आणि पप्पा मधून कोण फिरवतात ते विचारायचं होतं.
मम्मी आणि पप्पा म्हणून कोण नाही,
कोण नाही फिरवत?
बाबा जास्त.
आणि आई आवडते? हा, बाबा आई मध्ये आई आवडते काय? काय बा, डोकं काय फिरवतात म्हणजे काय फिरवतात बाबा डोकं?
माझ्या समोर नाचून दाखवतात ते सगळं.
म्हणजे चिडवतात.
हा,
मग ते तर मी पण चिडवतो ना.
तर तुमच्या चिडायला मला सहन होतं.
तुमचं जे माझ्या चिडवलेलं सहन होतं, त्यांचा नाही होत. बापरे. टाकी बघ किती जुनी आहे पाण्याची, किती जुनी पाण्याची टाकी आहे.
काय
आज गर्दी कशी नाही रे? जा, बाय बाय, गुड डे. आणि मी व्हिडिओ मध्ये कॅप्चर केलं तुम्ही बाबांबद्दल बोलले ना ते. हा माहिती आहे म्हणून बोलले काय?
माहिती आहे.
चला, एन्जॉय माय बाईक राईड. आणि मी फायनली पोहोचलो आहे ऑफिस जवळ. इंद्रदेवानी, सॉरी वरुण देवानी मदत, वरुण देव आमच्यावर प्रसन्न आहे आज, बस वगैरे नाही. हे काजोल, माझ्या जागेवर लावू द्या कोणीतरी. Okay, thank you baby, I hope you enjoyed the ride. चला, क्या मस्त लग रही है बेबी. एक टॉप बॉक्स लागलाय इकडे, भारीच, अजून सेक्सी वाटेल. ओके, फायनली ऑफिसला पोहोचतोय. आज मंडे आहे, आज स्टार्ट ऑफ the month सुद्धा आहे, सो काम पण भरपूर असणार.
ये एक होगा और we don't have to worry too much people को ये करना पड़ेगा, ठीक है।
Show me आलेले.
तो ये हम अभी मतलब इसमें तुमने वो, हाँ, इसमें तुमने चूज किया कि नहीं किया, जीरा था कि नहीं किया, उसमें सेलेक्ट करो। एंड यहाँ पे विजिबल ओनली फॉर
बाहेर बसायचं ठरवलं, क्लायमेट चांगलं आहे म्हणून. आणि आज मंडळी कोण नाही, फक्त शो मी not आहे दिसत आहेत. आणि हा मेनू आहे, पनीर भुर्जी, सगळं घरचं आहे. पनीर भुर्जी, मटकी सकाळी दाखवली तुम्हाला, डोसे, जिरा राईस आणि ही बेरी आहे.
वा वा.
<laughs> कुणाल साहेब आलेले आहेत. कुणाल, हा Kunal, happy birthday to your mummy Kunal.
Hi, thank you.
आमच्याकडून ब्लेसिंग द्या त्यांना. आणि काय गिफ्ट दिलं?
एक फोन दिला आणि एक वॉच दिला.
क्या बात आहे. एक्सपेक्टेशन हाय करताय तुम्ही व्हिडिओवर. माझ्या मम्मीचा बर्थडे येतोय.
आणि मग केलंच पाहिजे त्यांच्यासाठी. आपण त्यांच्यासाठीच करतो सगळं.
<laughs> ये कैसा डायलॉग मार रहे रे, देखा नहीं. Very good, very good, good inspiration.
Thank you,
Once again सगळ्यांकडून हा happy birthday to your mom.
thank you everyone.
चला आता ग्रीन टी पियायचे. फक्त कुणाल आलेत, शोमी not आलेत. अमरीश येणार आहे का?
येईल तो.
काका पण येणार आहेत. How was it?
Thank you. मस्त है.
खत्म नहीं किया?
नहीं, पागल है क्या?
क्यों क्यों पागल है क्या?
There's no option. Cholesterol बहुत बढ़ेगा उससे.
थोड़ा मांगता है तुमको.
वो इसका, so that is made of ghee.
Ghee, घी नहीं, घी. What it is called? Come here.
Bibinka.
Bibinka. What it is made of?
Egg.
Egg. Sweet.
Hmm.
I don't eat sweet.
Egg and flour.
ये क्या वो
तू क्यों तू क्यों नहीं खा रहे वो? अच्छा है.
Sweet sweet नहीं खा रहा है मैं, पर मैं खा ही नहीं रहा
But it's not sweet sweet. It's
It's not it's not that small. अच्छा, तू अपने डब्बे में डाल, ये लोग को लेंगे, वो लोग को लेंगे तुमसे।
तो मैं नहीं खा रहा है.
देखो वो भी ना.
हाँ
हाँ, तो थोड़ा उसमें डाल दे
हाँ, मैं बाद में, अभी इसमें है.
ये
फाइनली बदला ले रहा है निक तू?
हाँ?
फाइनली बदला ले रहा है तू?
नहीं नहीं, इससे क्या बदला लेगा?
अभी समझा उसको.
नहीं मारा लग लग तो रहा ही नहीं.
ओ ओ ओ घूम गया तू पूरी तरह.
मेरा हाथ बहुत हल्का है.
बोल मत अभी, तू गुस्से में तेरा चेहरा दिख रहा है.
उसको गुस्सा आ रहा है क्योंकि तू उसको मार रहा है पिन और
<laughs> देखा उसमें केरोसिन, केरोसिन है वो.
देख, वो तो मेरी आदत है, वो मेरी आदत है.
घासलेट,
घासलेट. <laughs>
घासलेट है वो, घासलेट.
देख अभी now now सी ही ऐसा मारा, लेकिन इतना पे जोर से लगा.
नहीं, बच गया, देख अभी बच गया तू, बच गया, बच गया तू. हाँ,
देख मार्क भी, ये देख मार्क भी आया है.
तो जोर से ही मारा था.
ये देख ये वापस तो बड़ा हो गया,
बड़ा हो गया, बड़ा हो गया. मैं भी उसको बोला
ये वो
वापस से बड़ा हो गया.
बड़ा हो गया वापस.
हाँ, बड़ा तो हो गया।
इतना मेहनत ले रहा हूँ, सब मेहनत ले रहा हूँ एक तो मैं, और बोलता बड़ा हो गया. पागल हूँ मैं.
खाली
स्वीट छोड़ा है, जंक छोड़ा है.
But that's a pointless, pointless, no, it's just freaking Still fat and
इसको कुछ आ रहा ही नहीं ना उधर।
But
like if I cut you, like you get a nice little pig, like you know.
पूरा गांव में
डुकराचे डुकराचे मांस.
पूरा गांव में बैठेगा ना.
हाँ, मैं मैं तो मतलब मैं खुद बेकन सब आ जाएगा मेरे को, हैम आ जाएगा, बेकन आ जाएगा, पोर्क शोल्डर आ जाएगा, ऑल टेस्टी things.
ए पतला हो गया वो कलर वैसे. आज मैंने actually upper upper body मारा है ना, upper upper body upper body मारा है ना, इसलिए ऐसा दिख रहा है.
Chops इधर से आएगा, हैम इधर से आएगा, chop chops इधर से आएगा. Very tasty. <laughs> ये अबे कुछ अपर लोअर कुछ नहीं मारते तू, खुद का ही मारते है बस.
वा, आजचा क्लायमेट खूप मस्त आहे, क्लाउडी एकदम. असं सेम क्लाउड्स मी जेव्हा स्पेनमध्ये होतो ना तेव्हा दिसत होतं. मस्त मजा आहे. झाडाला पाणी टाकायला विसरलं आज. आता माझी दुसरी ट्रिप कधी होते माहीत नाही. स्पेनला स्पेनला का यू एसला?
फुल झूम कर ना.
हे फुल झुमी आहे.
छी,
हा हा अँड्रॉइड आहे, आयफोन मधून अँड्रॉइड मध्ये गेलेले. आता बोलणार आम्हाला.
बरं केलं.
सर्दी झाली आणि अमरीश पण आलेत. दोन ग्लास गरम पाणी पिऊन झाले. सर्दीने भारी हैराण केलं, तर ब्लॅक कॉफी पिऊया. एसीत बिलकुल बसवत नाही आम्हाला, जाम झालंय सगळं चायला. म्हणून इकडे थोडा आमच्या ब्रेकआउट एरिया आहे, तिथे आलोय. सॉरी, कोण नाही इकडे. चला, कोण घेऊन आलं आणि देऊन गेलं असं झालंय. चला आम्ही चाललो चहा प्यायला. आम्ही म्हणजे हे
अबे साले तू और गोकुल एक साथ किया ना.
कोण जितेगा? अमरीश, अमरीश या कुणाल? अम, पांढऱ्या पांढऱ्या अमरीश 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 जीत गया, भाग गया कुणाल. हे देख. आणि शिकाऊ ड्रायव्हर हो गया पण. अरे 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 एवढ्यात मी ड्रिफ्ट करून लावली असती.
एल लावा रे गाडीवर.
एल लावलं पाहिजे ना. एल एल लावू. आयला शिकाऊ ड्रायव्हर एल लावून घ्या एक गाडीवर. आयला, किती वेळ आम्ही एवढं ड्रिफ्ट करून लावली असती मी. हालत खराब झाली आहे. आनंद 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 ने एक मस्त लाईन मारा आज. क्या लाईन मारा आनंद?
अच्छा, एक टी एल ने दूसरे टी एल को टी एल में भेज दिया.
I can see you are keeping a Watch.
हा मित्रांनो, फायनली निघालोय. सर्दी जाम झाली आहे आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण आता परत घरी जाऊन एडिट करायचं आहे. सो I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.